नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मँगो केकची रेसिपी बघणार आहोत. तर याच्यामध्ये खूप सोप्या पद्धतीनं मँगो केक कसा करायचा हा मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही केक बनवला तर हा बिघडत तर नाही, छान स्पॉन्ज होतो आणि एका तासामध्ये हा तयार होतो. साधारण वीस ते पंचवीस मिनटं शिजण्यासाठी लागतात आणि बाकीच्या प्रोसेससाठी. तर याची जी रेसिपी आहे ती यातले मी बाहेरचे इन्ग्रेडियंट फक्त इसेन्स फक्त वापरलेला आहे, बाकीचे आपल्याला घरामध्ये सहज अवेलेबल होतील असे सगळे साहित्य आहे. चला तर मग याची रेसिपी काय आहे आपण बघूयात. पण त्याच्या आधी जर तुम्ही माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि तर हा जो केक आहे तर तो झटपट होऊन जातो, याच्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथं तुम्हाला मी दाखवते हा स्पॉन्ज कसा झालाय ते तुम्ही बघू शकताय. मी लगेच केक झाल्या झाल्या काढलाय, त्यामुळं गरम गरम आहे हा, बघू शकताय किती छान स्पॉन्ज झालेला आहे आपला. तर याची जी रेसिपी आहे ती आपण बघूयाच. आणि लहान मुलांना अगदी फार आवडणारा हा पदार्थ आहे. केक म्हणजे लहान मुलांना खूपच आवडतो आणि घरगुती साहित्य वापरून केलेला केक हा हेल्दी होतो आणि मुलांच्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. आणि मी केलेला केकसुद्धा सगळ्यांना आवडलेला. त्यामुळं आता आपण जास्त न वेळ घेता रेसिपी काय आहे ते बघूया. साधारण दोन आंब्याचा पल्प मी इथं घेतलेला आहे, एक कप इतका होतो आणि अर्धा कप साखर. हे सगळं मिक्सरला छान वाटून घ्यायचं. एकदम बारीक ज्यूसची कशी पेस्ट करतो आपण तशी करून घ्यायची आणि ती एका पॉटमध्ये काढून घ्यायचं सगळं. त्यानंतर याच्यामध्ये पाव कप जे खायचं तेल असतं ते घालायचं. ह्याच्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकताय. आणि व्हॅनि व्हॅनिला इसेन्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घालू शकताय. एक टीस्पून इतका व्हॅनिला इसेन्स मी इथं वापरला आणि हे छान सगळं एक पाच ते दहा मिनटं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच जे ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते तुम्ही यामध्ये घालायचे. तर पहिल्यांदा मी इथं एक कप मैदा घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाव कप इतका मैदा घेतलाय, म्हणजे सव्वा कप पूर्ण मी मैदा इथं घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक टीस्पून सॉरी एक टेबल स्पून इतकी मी बेकिंग पावडर घातलेली आहे आणि नंतर आता मी अर्धा चमचा सोडा घातलेला आहे आणि हे सगळं मिक्सचर छान आपण चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर काय होतं, याच्यातल्या गुट गुठळ्या ज्या असतात त्या निघून जातात आणि एकदम फाईन असा मैदा आपल्याला मिळतो. तर हे सगळं मिक्स करून झाल्या व्यवस्थित मिक्स करून म्हणजे चाळता चाळताच मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला सोपं जातं. तर आता सगळा इथं आपला मैदा किंवा जे डाय ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते चाळून घेतलेले आहेत. असा जर तुम्ही केक केला तर खूप छान होतो. पूर्ण प्रोसिजर फॉलो करून केल्यानंतर अगदी छान होतो केक. त्यानंतर आता हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हां हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं हे असंच मिक्स करायचं, जेणेकरून आपल्या केकच्या बॅटरमध्ये कुठेही गुठळ्या राहणार नाही आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं तुमच्याकडे जर विस्लर असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही हे सगळं मिक्स करू शकताय. आणि हे मिक्स केल्यानंतर आपली जे बॅटर आहे खूप छान होतं, तुम्ही इथं बघू शकताय. आणि त्याच्यामध्ये मी पाव कप दूध ॲड करते. तुम्ही थोडं थोडं करून सुद्धा ॲड करू शकताय. मी इथं पूर्ण पाव कप ओतलंय आणि छान हे सगळं मिक्स करायचं. आणि दूध पूर्ण त्या बॅटरमध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्या बॅटरचा थिकनेस बघू शकताय कशा कशा पद्धतीनं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि आता हे सगळं मिक्सचर एका डब्यामध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही केक शिजवणार आहे त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. पण त्याच्या आधी तुम्ही एक चमचाभर तूप त्या भांड्याला लावून घ्यायचं. म्हणजे काय होणार आहे, याच्याने आपला जो केक आहे तो त्या भांड्याला चिकटणार नाहीये आणि तो सहज आपल्याला शिजल्यानंतर काढता येईल. तर आता इथं सगळं बॅटर मी त्या ज्यामध्ये केक शिजवणार आहे त्या भांड्यामध्ये काढून घेतलंय आणि पूर्ण त्या भांड्यामध्ये सगळीकडे समान असं बॅटर काढायचं. त्याच्यासाठी तुम्ही थोडासा डबा असा सपाट बुडाचाच घ्यावा, म्हणजे सगळीकडे समान बॅटर पसरतं. आणि चमच्याने नंतर वरून थोडं पसरून घेतलं तरी चालेल, किंवा या पद्धतीनं डबा असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे बॅटर सगळीकडं जातं. आणि टुटी फ्रुटी हे सुद्धा ऑप्शन आहे, याच्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा वापरू शकताय. माझ्याकडे हे अवेलेबल होतं म्हणून मी या केकमध्ये वापरलेलं आहे आणि याच्याने आपला केक सुद्धा छान दिसतो.
तर हे घालून घ्यायची डा टुटी फुटीवरून. आणि इथं जे भांडं आहे ते मी पाच मिनटं प्री हीट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये बुडाला मी कोणत्याही प्रकारची वाळू किंवा मीठ घातलेलं नाही आहे. मंद आचेवरती पाच मिनटं प्रीहीट करून घेतलंय आणि त्याच्यामध्ये जे आपण केक काढलेलं भांडं आहे ते ठेवून द्यायचं. साधारण वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये केक शिजून तयार होतो. तर आता एक वीस मिनटं झालेली आहेत, तर मी चेक करणार आहे की माझा केक तयार आहे की नाही. वरून तयार दिसतोय, मग आतून शिजलाय का हे बघण्यासाठी एक टूथपिक घ्यायची आणि ती त्याच्यामध्ये घालायची. टूथपिकला जर बॅटर चिटकून बाहेर आलं तर तो अजून शिजलेला नाहीये. आता हा आपला इथं शिजलेला नाहीये केक. आता काय करायचं आपण, आणि एक पाच ते दहा मिनिटं याला शिजून द्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकताय पाच ते दहा मिनिटं शिजल्यानंतर टूथपिक पूर्ण क्लिअर येते, त्याला कोणतंही बॅटर लागत नाहीये. तर आता आपला केक शिजून तयार झालाय. थोडासा थंड होऊन दिला तर चालेल. मी गरमागरमच तो काढते, पण तरीसुद्धा माझा केक तुटलेला नाहीये, तो पूर्ण बाहेर आलाय. तर बघू शकताय किती छान असा आपला स्पॉन्ज केक तयार झालेला आहे आणि खूप छान त्याचं टेक्स्चर आलंय. तर इतका छान दिसतोय, खाण्यासाठी तयार आहे आपला केक. तर आता आपण हा कट करून घेऊया. हा केक खूप सोपा आहे आणि बिघडत नाही. पूर्ण प्रोसिजर जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केली तर बिघडणार नाही आहे. आता याचे स्लाइस करून घ्यायचे आणि खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा एकदा जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी घेऊन मी तुमच्याकडे येणार आहे. आजच्यासाठी बाय बाय आणि धन्यवाद.